हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या Marathi vlog चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना shree Swami Samarth तसेच गुड मॉर्निंग. तर आता वाजलेले आहेत 6 वाजून 10 मिनिट झालेत आणि मी उठले आहे आणि आरूला देखील उठवलं आहे, कारण आरूची पण स्कूल आहे तर त्यामुळे. आणि आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार, तर मला माझं देखील आवरून घ्यायचं सुरुवातीला आणि अंगणातली साफसफाई वगैरे सगळं राहिले. सुरुवातीला मी माझं आवरून घेईन आणि त्यानंतर मग बाकीची कामं करणार आहे. तर आता माझं आवरून झालं आणि सुरुवातीला ना मी घरामधले पूर्ण झाडून वगैरे मारून घेणार आहे. म्हणजे जे पारोस वगैरे झाडून म्हणतात ना, ते सगळं सुरुवातीला घरामध्ये मी मारून घेणार आहे. आणि रात्री तुम्ही किती जरी आवरलं ना तर घरामध्ये थोडासा का होईना पसारा सकाळी होतोच. तर सुरुवातीला थोडासा पसारा वगैरे आवरून घेतला आणि त्यानंतर स्वच्छ घरामध्ये झाडून वगैरे मारून घेतलं. आणि आधी ना कसं मी 5 वाजता उठूनच बाहेर अंगणातलं झाडून वगैरे मारायचे, पण आता ना म्हणजे भले मी 5 वाजता जरी उठले ना तरी मी घरातच काम करत असते. म्हणजे बाहेर अंगणात जास्त करून म्हणजे आता बाहेर झाडून वगैरे मारायला जात नाही, कारण जेव्हापासून माझ्यासोबत ते भूतवाला इन्सिडन्स झाला तेव्हापासून मला खूप भीती वाटायला लागले. म्हणून मग मी सकाळी 5 वाजता उठून अजिबात बाहेर जात नाही आहे. म्हणजे उठले ना तरी पण घरातल्या घरातच काम करत असते. म्हणजे आयुषचा टिफिन वगैरे बनवणं असो किंवा मग स्वयंपाक असो, तर मी घरामध्येच करत असते. आणि दरवाजा वगैरे मी 6च्या नंतरच उघडते. तर तुम्हाला तो माहिती नसेल की काय झालं होतं तर तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की तो व्हिडिओ पहा. मी टाकलेला आहे, म्हणजे भूतवाला तो व्हिडिओ जो आहे ना तो आहे आपल्या चॅनलवर, जाऊन पाहू शकता तुम्ही. तर आता अंगणामध्ये पण झाडझूड वगैरे करून झालं, पाणी वगैरे टाकलं आणि त्यानंतर मी इथे देवपूजा करत आहे. तर सुरुवातीला सगळी फुलं वगैरे मी काढून घेतले प्लेटमध्ये एका, आणि जो तांब्या आहे तो पण मी आदल्या दिवशीच घासून ठेवला होता, म्हणजे तांब्या दिवा वगैरे, कारण कसं दुसऱ्या दिवशी मग आपलं काम तेवढं सोपं होतं त्यासाठी. आणि आज तर श्रावण महिन्यातला पहिला सोमवार होता, तर मंदिरामध्ये पण जायचं होतं, त्यामुळे मग ह्या सगळे छोटे छोटे कामं आपण करून ठेवली ना तर आपल्याला इझी होतं थोडंसं. तर त्यामुळे मग आदल्या दिवशीच मी ते तांब्या वगैरे सगळं घासून ठेवलं होतं आणि आता मी देवपूजा वगैरे करून घेत आहे. तर चला आता मी ना देवपूजा वगैरे करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
आमच्या शिवनं पण आवरलं आहे छानपैकी, मस्त आंघोळ वगैरे केले. आणि इथं आरूचे पप्पा, आरूनं पण आवरलं. आरू बाहेर थांबलाय, आरूची स्कूल आहे. तर आज आहे श्रावणातला पहिला सोमवार आणि आता आम्ही मंदिरामध्ये जात आहोत. तर चला आता पटकन जाऊन येते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. ती माती वाहणारच आता पावसाने. चल पिल्लू. तर आता आमचं दर्शन वगैरे करून झालं आणि खूप छान दर्शन आम्हाला भेटलं आज, कारण ना सकाळी थोडं लवकर आलतो ना, त्यामुळं गर्दी अजिबात नव्हती, म्हणून मग मोकळं दर्शन झालं. आणि त्यानंतर मंदिराच्या बाहेर पण थोडेसे देव आहेत, मग तिकडेही दर्शन वगैरे केलं. आणि नंतर ना थोडं इथे बसलो, कारण मंदिरामध्ये आलं ना कधीही तसं नाही जायचं, एक 5 मिनिट तरी मंदिरामध्ये बसायचं, म्हणजे अशी माझी आई म्हणते. म्हणून मग आम्ही 10 मिनिट इथे बसलो थोडंसं. आणि वातावरण पण खूप छान होतं, पाऊस वगैरे येत होता ना, म्हणून छान वाटत होतं. आम्ही घरी आलोत मंदिरातून आणि शिव इथं बसलाय. हे बघा, शिवी तर मस्त बसलेला आहे. पिलू, किती लवकर उठली मा तू आज? काय काम होतं इतक्या लवकर उठायचं? हा, काय काम होतं? मंदिरामध्ये यायचं होतं मम्मा सोबत. ओ हास ना मा, स्माईल कर. टीव्ही बघायची आहे, टीव्ही बघायची आहे त्याला, म्हणून तसं करते. आताच मंदिरातून आलो आणि आता आरूचं पण आवरलेलं आहे. तर चला पटकन आरूसाठी टिफिन बनवते, कारण आरूला स्कूलला जायचं आहे. आणि चहा पण बनवते, कारण आधी सुरुवातीला मंदिरात आम्ही जाऊन आलो. तर आता मी सुरुवातीला ना चहा बनवून घेणार आहे, कारण आम्ही सकाळी ना मंदिरामध्येच गेलो, लवकर गेलो आणि त्यामुळे मग चहा वगैरे काही बनवला नव्हता. तर लवकर यासाठी गेलो होतो कारण उशीर झाला असताना तर मग मंदिरामध्ये खूप लाईन लागली असते आणि मग दर्शनालाही खूप वेळ लागला असता आणि परत मग आरूला स्कूलला जायचं होतं, मग त्यालाही देवाचं दर्शन वगैरे भेटलं नसतं आणि त्यामुळे मग आम्ही थोडंसं लवकर मंदिरामध्ये जाऊन आलो होतो. तर आता मला आरूसाठी टिफिन पण बनवायचं आहे आणि सोबतच बनवणार आहे चहा. तर आज मी आरूच्या टिफिनसाठी बनवणार आहे पनीरची भाजी आणि चपाती. तर मी मंदिरामध्ये जायच्या आधीच साबुदाणा वगैरे करून ठेवला होता, कारण ह्यांना ना साबुदाणा नाश्त्यामध्ये खायचा होता आणि ह्यांना उपवास वगैरे नाही आहे, कारण ह्यांनी धरत होते पण मीच नको म्हणलं, कारण कसं ह्यांना कामाला वगैरे जायला लागतं आणि खूप उशीर होतो यायला, 10 10:30 असतात. तर त्यामुळे मग फराळ वगैरे करायचं पण त्यांचं थोडंसं हे होत नाही, म्हणून मी म्हणलं नको, डब्बा वगैरे दिला ना ते जेवण वगैरे छान करतात. तर त्यामुळे तर मला उपवास होता आणि ह्यांच्यासाठी मला आता स्वयंपाक वगैरे बनवायचा होता आणि आरूसाठी देखील. तर चला आता पटकन मी स्वयंपाक वगैरे पण करून घेणार आहे. तर सुरुवातीला ना इथे चहा बनवला आहे आणि इथे जवळ उभे असूनसुद्धा माझा चहा उतू गेला, माहिती ना कुठे लक्ष असतं आजकाल. तर त्यानंतर साईड बाय साईड दूध पण तापून घेतलं आणि इथे चहा आता मी ह्यांना नेऊन देते. चॉकलेट खायला नको मा, चॉकलेट नाही खायचं, दात किडून जातील. हे घ्या. तर आता चहा पिऊन घेऊयात, तुम्ही पण या चहा प्यायला.
पटकन आरू खाऊन घे आणि बाजूला हो, नाही तर ते मागत राहील.
तर आता चहा वगैरे पिऊन झालं आणि आता इथे मी कणिक वगैरे मळून घेत आहे आणि ह्यांना मला टिफिन वगैरे द्यायचं आहे, त्यामुळे मग थोडं जास्त कणिक वगैरे मी मळून घेत आहे. तर चला आता पटकन कणिक वगैरे मळून घेते. आणि तर कणिक वगैरे मळून घेतलं, एक 10 मिनिट ठेवलं आणि त्यानंतर छान अशा चपात्या वगैरे मी बनवून घेतलेल्या आहेत. तर आता टायमिंग सांगते तुम्हाला, तर आता वाजलेले आहेत 8:30 आणि माझं म्हणजे चपात्या वगैरे करून झालं आणि त्यानंतर आरूसाठी इथे पनीरची भाजी पण मी बनवून घेतलेली आहे. तर रेसिपी वगैरे शेअर नाही केली कारण भरपूर वेळेस मी पनीरची रेसिपी शेअर केलेली आहे त्यामुळे. तर आता इथे आरूचा टिफिन वगैरे मी पॅक करत आहे. तर चला आता पटकन आरूला टिफिन वगैरे नेऊन देते.
बाय बाय पिल्लू. आयटो कुठे थांबलाय? समोर. तर आता मी बनवत आहे डाळ मिरचू. तर त्यासाठी सुरुवातीला मी कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं, जिरे टाकले, लसणाच्या 2-4 पाकळ्या टाकल्या आणि मिरच्या 2-4 टाकलेल्या आहेत बारीक करून. त्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं. थोड्याशा मिरच्या तेलामध्ये फ्राय झाल्या की त्यानंतर मुगाची डाळ टाकलेली आहे 1 वाटी. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद टाकली. परत एकदा छान असं मिक्स करून घेतलं आणि आता 1-1.5 ग्लास मी त्यामध्ये पाणी टाकलं आहे. आता कुकर मी व्यवस्थित लावून घेणार आहे. तर 1-2 सिट्ट्या झाल्या ना तर डाळ छान शिजून येते, म्हणजे मस्त असं डाळ मिरचू तयार होतं कमीत कमी वेळेमध्ये. एक 10 मिनटामध्ये डाळ मिरचू तयार होतं बघा. तर आज मला म्हणजे जास्त काय स्वयंपाक वगैरे नव्हता बनवायचा, म्हणून मग सिंपल अशीच भाजी बनवली. आणि इथे मी बनवत आहे साबुदाणा. तर सुरुवातीला ना शेंगदाणे मी भाजून घेतले, त्यानंतर सगळे बटाटे वगैरे ना सोलून वगैरे घेतलेले आहेत आणि आता बारीक चॉप करून घेणार आहे. तर साबुदाण्याच्या उसळमध्ये बटाटे वगैरे मी टाकते तर त्यासाठी. आणि ही जी क्लिप आहे ना ही मंदिरामध्ये जायच्या आधीची होती, तर हे मी आत्ता टाकत आहे, कारण व्हिडिओ एडिट करताना ना थोडंसं ते क्लिप मागे पुढे झाल्या म्हणून. आणि आरूला ना स्कूलला जायचं होतं तर त्याला साबू खाऊन जायचा होता, म्हणून मग मी आधीच साबुदाणा वगैरे बनवून ठेवला होता. तर आता सगळे बटाटे वगैरे मी चॉप करून घेतलेली आहेत. तर आता साबुदाणा उसळसाठी मी 3 ते 4 बटाटे बारीक चॉप करून घेतले, मिरच्या घेतल्या आणि त्यानंतर शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेतलेला आहे. तर हा जो साबुदाणा आहे ते मी रात्रीच भिजत घालून ठेवलेला होता आणि रात्रभर भिजल्यामुळं ना खूप छान भिजलेला आहे. तर सुरुवातीला मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, त्यानंतर मिरच्या टाकल्या आणि बटाटे टाकले. तर तेलामध्ये ना मिरच्या आणि बटाटे छान फ्राय झाले की त्यानंतर जो साबुदाणा आहे शेंगदाण्यांचं कूट वगैरे मिक्स करून घेतलेला तो यामध्ये टाकला आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आम्ही ना साबुदाण्यामध्ये जिरे वगैरे टाकत नाहीत, म्हणजे इकडं आमच्या इकडे तर टाकत नाहीत, पण इकडे मुंबईला ना बरेच लोक साबुदाण्यामध्ये जिरे टाकतात, कोथिंबीर टाकतात. तर आमच्या इकडे म्हणजे माझ्या आई वगैरे कुणी टाकत नाही, म्हणून मग मी पण खात नाही आम्ही उपवासाला जिरे वगैरे. तर त्यानंतर जे साबुदाण्यासाठी म्हणजे सॉरी उपवासासाठी जो मीठ येतं ना, शेंदी मीठ आम्ही म्हणतो, म्हणजे सेंदा नमक म्हणतो त्याला, तर ते यामध्ये थोडंसं टाकलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता छान अशी उसळ झालेली आहे आणि साबू पण एकदम असा चिकचिक वगैरे झालेला नाही, एकदम मोकळा फट आणि असा दाणेदार झालेला आहे. तर त्यानंतर आता मी ह्यांना नेऊन देत आहे. तर एक ॲपल, साबुदाणा आणि थोडंसं लिंबू वगैरे घेतलेलं आहे. तर आजचा जो फराळ आहे तो असा आहे. माझा सगळा स्वयंपाक वगैरे करून झाला. आता मी ह्यांना विचारते की कशी झाली साबुदाणा उसळ, कशी झाली साबुदाणा उसळ? छान झाली. मीठ बरोबर पडले का? म्हणजे सेंदे मीठ बरोबर पडले? ठीक आहे, ठीक आहे. पाणी देऊ आणून. तर आता ह्यांचं जेवण वगैरे झालं, ह्यांना टिफिन वगैरे पॅक करून दिला आणि बाळाला पण झोपी घातले. तर आता पटकन मी घरातली सगळी कामं करून घेणार आहे. तर सुरुवातीला ना मी घरामध्ये झाडून वगैरे मारून घेत आहे आणि सोफा वगैरे ना थोडा सरकून मी व्यवस्थित क्लीन करून घेते, कारण घरी ना लहान मुलं आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता माझ्या पिल्ल्याची खेळणी इकडे तिकडे सगळीकडे घरामध्ये पसरलेली असते. तर सुरुवातीला सगळी खेळणी मी उचलून ठेवली आणि त्यानंतर सोफ्याच्या मागचं व्यवस्थित क्लीन करून घेतलं, कारण बिस्किट वगैरे ना शिव तिथे टाकतो, त्यामुळे मुंग्या होतात. म्हणून मग हा जो सोफा आहे ना तो दररोज काढून क्लीन करावंच लागतं. आणि हा जो सोफा आहे हा खूप जड आहे, पण झाडून वगैरे तर मारायलाच लागतं मुंग्यांमुळं. तर पूर्ण क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर हे सोफ्याचं जे कवर आहे ना ते पण मी आधीच टाकून ठेवलं होतं, तर ते पण थोडंसं ना आवरून घेतलं, व्यवस्थित केलं. आणि मी किती जरी व्यवस्थित केलं ना तरी पण मुलं ते जशाला तसंच करतात, पण मी माझ्या परीने ना सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर परत इकडलं पण झाडून वगैरे मारून घेतलं.
तर आता टायमिंग सांगते तुम्हाला. तर आता वाजलेले आहेत 10 आणि माझी घरातली सगळे कामं झालेली आहेत. तर ह्या चटया वगैरे ना मी झाडून वगैरे मारताना काढल्या होत्या, त्या लगेच मी तिथे ठेवून दिल्या. कारण कसं जेव्हा आपण जी वस्तू काढतो ती लगेच ठेवल्यानंतर आपलं घर पण व्यवस्थित राहतं आणि प्लस आपलं कामही कमी होतं, म्हणून मग लगेच ते पण ठेवून दिलं. आणि इकडं जे किचन आहे ते पण मावशीने क्लीन करून ठेवलेलं आहे. म्हणजे भांड्यासाठी ज्या मावशी येतात घरी तर त्यांनी भांडी वगैरे घासून ठेवले आणि किचन पण क्लीन केलेलं आहे. आणि त्यानंतर माझं पिल्लू पण उठून बसलं. तर कपडे वगैरे सगळे धुवून झाले, वाळून घातले आणि त्यानंतर बाळ पण उठलेलं आहे. आता थोडंसं पाणी वगैरे मी पिणार आहे. आणि माझ्यासोबत काय होतं बघा, जेव्हा पण मी घरातली कामं वगैरे करते ना तेव्हा पिल्लू इतकं छान असं झोपलेलं असतं आणि 1-2 मिनिट मी जर बसले की लगेच बाळ उठतं. तर आजही तसं झालं, पिल्लू उठून बसला म्हणून मग. तर आता शिव उठलेला आहे. आता मी शिवला खाऊ वगैरे घालते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आत्ताच माझी घरातली सगळी कामं झाली आणि पिल्लू पण उठून बसला आहे. तर आता बाळाला जेवू वगैरे मला घालायचं आहे. आणि टायमिंग सांगते तुम्हाला, आता वाजलेले आहेत 11:30 आणि घरातली माझी सगळी कामं वगैरे झाले आहेत. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.